आरक्षणासाठी मराठ्यांचा निर्धार. 10 जुलै रोजी धाराशिवला शांतता रॅली होत आहे. त्या संदर्भात बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठ्यांच्या वतीने बार्शी तालुक्यातून जास्तीत जास्त मराठ्यांनी सहभाग होण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही बैठक संभाजी ब्रिगेडचे आनंद काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. यावेळी पांगरी व पंचक्रोशीतील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आत्ता नाही तर परत कधीच आपल्याला आरक्षण मिळणार नाही म्हणून जरांगे पाटलांच्या नेतृत्वात आपण एक आहोत व यापुढे पण एक राहून आपल्या हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी धाराशिवच्या शांतता रॅलीत सहभागी होण्याचं आवाहन आनंद काशीद यांनी केलं आहे. ही बैठक काल 4 जुलै रोजी पांगरी ग्रामपंचायत कार्यालयासमोर संपन्न झाली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
हम सब जरांगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे। एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा। छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय। मनोज jarangepatil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज jarangepatil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय। पांगरीकरांच्या एकजुटीचा विजय असो, पांगरीकरांच्या एकजुटीचा विजय असो।